5.
वितरित केल्याप्रमाणे.
मला प्रत्येक सभासदांना न्याय द्यायला पाहिजे.
आज राज्यात 2200 खाजगी कोऑपरेटिव्ह जलसिंचन योजना आहेत आणि 45 लाख वैयक्तिक कृषी पंपधारक आहेत. आम्ही या स्कीमा कोऑपरेटिव्ह केले, सगळ्या लोकांनी एके ठिकाणी येऊन 100-150
तुम्ही प्रश्न थोडक्यात घ्या लाड साहेब, बरं का, वर्णन करू नका, थोडक्यात घ्या प्रश्न. खूप तुम्ही वर्णन करून सांगता ते त्यांना सगळं माहिती आहे.
ते 150-200 लोकांनी जमवून ह्या स्कीमा बनवले.
प्रश्न स्पेसिफिक घ्या, उत्तर वाचून.
तर आज त्याला 25-30 वर्ष झाले. या स्कीमाचं कर्ज फेडायला आम्हाला 20 वर्ष 25 वर्ष गेली आणि आता कर्ज फेटलंय, त्यांचं मेंटेनन्स वाढलाय, लिकेज वाढले. अशा अवस्थेत शासनानं जी पाणीपट्टी होती ती 10 पटीने केली आहे. म्हणजे जलमापन यंत्र बसवून जलमापन म्हणजे पाणी मापन 10 पटीनं आणि जलमापन नाही बसवून 20 पटीनं, म्हणजे आज ही पाणीपट्टी 20 पटी म्हटलं तर 10,886 होते. आज शासनानं ज्या स्कीमा केले त्या स्कीमा शासनानं पैसा घातले, अशा 23 स्कीमा आहेत. टेंभू, ताकारी, महिषा, मोडी या 23 स्कीमाचं सगळे पैसे शासनानं घातले, पण ते मेंटेनन्ससाठी सुद्धा शासन घालू शकत नाही, वीज बिल घालू शकत नाही. अशा अवस्थेत 81% म्हणजे शासनानं द्यायचं आणि 19% लोकांनी द्यायचं, अशी अवस्था असताना आम्ही सगळे देतोय. 10 ते 15 किलोमीटर पाणी लांब नेलं आम्ही, 20 आणि 2 3 4 5 स्टेजच्या स्कीम आहेत. त्या स्कीमा असताना आज आपल्याला वाढीव पाणीपट्टी आज मोजून पाणीपट्टी पाणी घेऊ शकतो का?
प्रश्न
आज आपण महापालिकेला, सांगली महापालिकेत पिण्याच्या पाणी 80% मीटर बंद आहेत आणि मुंबई सुद्धा बंद आहे.
झालं, प्रश्न कळलाय आता लाड साहेब, आपल्याला काय पाहिजे?
अशा अवस्थेत आम्हाला शेतीचे पाणी तुम्ही मोजून कसं देऊ शकताय? ते देत नाही. आमची एक मागणी अशी आहे, तुम्ही तुमच्या उपसा जलसिंचन तुमच्या पैशाने केलेल्या त्याला आधी मीटर बसवा, त्याचा नमुना घ्या, अनुभव घ्या आणि मग आमच्याकडे बघा. हे न होता तुम्ही हे बसवताय आणि लोकांचा इतका मोठा असंतोष आहे.
अहो प्रश्न चालला, लक्षवेधी चालली लाड साहेब, हे कसं काय म्हणजे आता? हा लाड साहेब, प्रश्नाचं उत्तर देऊ द्या, प्रश्न कळलाय.
29 मे रोजी जवळ 25-30 हजार लोक इथं आली. अशा येत असताना त्यांचा असंतोष बघून शासनानं आम्हाला दीपक कपूरने आमची मिटिंग बोलवली आणि मिटिंगमध्ये सांगितलं हे धोरण आम्ही तात्पुरतं स्थगित ठेवलेलं आहे, स्थगित नको आम्हाला, हे कॅन्सल झालं पाहिजे.
जरा जयंतराव आणि सतेजी थोडं मला मदत करा, कसं काय करायचं? हा लाड साहेब, लक्ष
आम्ही आमच्या स्कीमा केलेत, आमच्या हे कॅन्सल होणार आहे का? आणि मोजून पाणीपट्टीचं मीटर बसवणं कॅन्सल होणार आहे का? आणि कायमचा बांध नको आहे, ही शासनाची भूमिका आम्हाला सांगावी.
फडणवीस साहेबांचं उत्तर ऐकलं.